असेच लिलावाचे रोजच्या रोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
रुपये, एकवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार एकावन्न, एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे एकावन्न रुपये,
सत्तावीसशे, एकोणतीसशे, एकावन्न, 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 एकावन्न करा, छत्तीसशे करा,
चौतीसशे करा,
सदोतीसशे एकावन्न, अडतीसशे, अडतीसशे एकावन्न,
अडतीसशे करा, एकोणचाळीसशे
एकोणचाळीसशे करा,
एकोणचाळीसशे एकावन्न, पुरे चार हजार रुपये, चार हजार रुपये एस एफ, दोन हजार रुपये, दोन हजार
द्या,
एकवीसशे, एकावन्न, एकावन्न, साठ, दहा,
एकावन्न, एकवीसशे एकावन्न, एकशे बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे पंचवीसशे, पंचवीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये,
एकसष्ट, साठ, सव्वीसशे,
सत्तावीसशे करा,
सत्तावीसशे रुपये अमोल,
अकराशे रुपये, एकावन्न, एकावन्न,
अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदा, अकरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधरा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस एफ.
दहा, साठ, दहा, एकसष्ट, साठ,
बोला गोटी पाचशे, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे,
एकावन्न,
करा,
सातशे दहा एकावन्न, आठशे रुपये, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे दहा एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न,
करा, दहा, एकसष्ट, एकसष्ट,
एकसष्ट,
एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे
अकराशे
अकराशे,
अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, पुरे बाराशे रुपये, बाराशे रुपये एस एफ.
या बाराशे रुपये,
बोला करडा सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये,
एक हजार,
एक हजार,
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे,
एकावन्न,
अकरा,
अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकसष्ट,
करा, या
पुरे बाराशे, बारा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे वीस रुपये एस के.
दहा, वीस, साठ, तेराशे,
पुढे या, पुढे या.
आठशे, आठशे, दहा, वीस, पन्नास, साठ,
सातशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, आठशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे,
या नऊशे,
नऊशे,
नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार दहा, एक हजार वीस रुपये एस के.
वीस, साठ, या एस के
बाराशे, बारा, तेराशे, चौदाशे, पंधराशे, एकावन्न रुपये, सोळाशे,
एकावन्न, एकावन्न,
सोळा एकावन्न,
दहा,
एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सतराशे, सतरा,
सतराशे,
एकावन्न,
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास,
साठ,
अकराशे,
अठराशे रुपये, अठराशे रुपये हे बी.
सहाशे सातशे रुपये एकावन्न रुपये एकसष्ट रुपये आठशे आठशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे नऊशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार दहा वीस तीस चाळीस एक हजार पन्नास रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये हे बी बोला गुटी
एकावन्न. दहा. नऊशे. दहा. साठ.
तीनशे.
शंभर दोनशे रुपये तीनशे रुपये तीनशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर निटो एकावन्न चारशे चारशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पाचशे रुपये पाचशे दहा वीस तीस चाळीस पाचशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर पुरे सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये हे बी पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे एकावन्न एकसष्ट सहाशे सहाशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे रुपये एस के.
एकावन्न. एकसष्ट. चारशे. दहा. पाचशे. दहा. वीस. पन्नास. साठ. एकसष्ट. दहा. वीस. साठ.